मी तुम्हाला आता काही एकदम सॉफ्ट सिल्कचे काही नवीन कलेक्शन दाखवतो. एकदम सॉफ्ट सिल्क येणार आणि ते सर्व मिक्समध्ये येणार. सो बघू शकता तुम्ही, सुंदर असं सॉफ्टमध्ये येणार, सेल्फ कलरमध्ये आणि पूर्ण Butti ऑल ओव्हरमध्ये येणार, बघू शकता. आणि कॉन्ट्रास्टमध्ये येणार, सेल्फमध्ये येणार, पण तुम्ही जरी बघू शकता एकदम कॉपर जरी आणि एकदम शाईन करणारी जरी कॉपर जरी. आणि या साडीची जी प्राइस आहे ही फक्त 1500 रुपये. हे बघा, तर मी तुम्हाला दाखवतो काही सुंदर असं हस्तकला म्हणजे फॅन्सी पदरमध्ये येणार आणि एकदम सॉफ्ट सिल्कमध्ये येणार. बघू शकता तुम्ही, जे आपले रेग्युलर जी Paithani बॉर्डर असते तशी बॉर्डर येणार आणि पूर्ण असे नाचरे मोर येणार, हसता फुलता खेळणारा मोर असणार. आणि तुम्ही पदर पण बघू शकता, एक कलर पण डिफरंट डिफरंट असे त्यांचे. आणि या साडीचे पण 1500 रुपये फक्त. आणि फक्त याच्यातले कलर जे बुट्टे आहे Butti वगैरे ते चेंज होणार, बाकी प्राइस वगैरे ते सेम येणार.